फोंडा आणि पंचायत समिती फोंडा चे आमचे महायुतीचे उमेदवार सन्मान्य मामा हळदिवेजी आणि आमचे पंचायत समिती फोंड्याचे उमेदवार पवन भालेकर यांच्या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित असलेले शिवसेनेचे नेते सन्मान्य माजी आमदार सन्मान्य रवी पाठक साहेब, शिवसेनेचे उपनेते सन्मान्य संजय आगरेजी, सन्मान्य मनोज रावराणे, भारतीय जनता पक्षाचे आमचे ह्या मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य दिलीप तळेकर, सन्मान्य आमचे संतोष कानडेजी, उपस्थित असलेले भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आर पी I चे सर्व प्रमुख पदाधिकारी, मान्यवर, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनींनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या फोंडा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही आपल्याशी संवाद साधण्यासाठी आवर्जून इथे उपस्थित आहोत. जसा आमच्या आगरेजीने इथे उल्लेख केला की फोंडा मतदारसंघ म्हटलं तर हा राणे साहेबांचा नव्वद पासूनचा असलेला बालेकिल्ला. इथे कुठलीही निवडणूक असेल तर इथे उमेदवाराचं चिन्ह बघितलं जात नाही, पण मतदार फक्त एवढाच प्रश्न विचारतात की दादांचा उमेदवार कुठला आणि मतदान मिळतं. एवढं सरळ सोपं समीकरण आणि म्हणून ह्यावेळी दोन्ही उमेदवार हे सन्मान्य मामा हळदिवेजी असतील की आमचा पवन भालेकर असेल, हे दोन्ही उमेदवार किंवा हे दोन्ही घरं हे राणे साहेबांबरोबर नव्वद पासून राहिलेले हे सगळे दोघं आहेत. नव्वद पासून आम्ही त्यांना नव्वद बॅचचे म्हणतो. म्हणजे नव्व एकोणीसशे नव्वद पासून जेव्हापासून सन्मान्य राणे साहेबांनी या जिल्ह्याचा प्रवास, राजकीय प्रवास सुरू केला तेव्हापासून मामा हळदिवेजी असतील, आमचे भाई भालेकरजी असतील, हे राणे साहेबांच्या बरोबर राहिलेले आहे. आणि म्हणून आज या मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ महायुतीमध्ये आपण शिवसेना पक्षाकडे दिलेला आहे आणि म्हणून मामा हळदिवे हे धनुष्यबाणावर उभे आहेत आणि आमचा पवन भालेकर हा कमळ चिन्हावर उभा आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्या जणांची जबाबदारी आहे की आज जिल्ह्यामध्ये पालक, जिल्ह्याचं नेतृत्व की जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्यासमोर इथे उभा आहे आणि मला माझे हात खऱ्या अर्थाने बळकट करायचे असेल, मला ह्या जिल्ह्यामध्ये जो काही विकास करायचा आहे तो ह्या फोंडा जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कानोकोपऱ्यात पोहोचवायचा असेल तर मला हे दोन्ही माझे शिलेदार मला तुम्ही निवडून द्यावे हा आशीर्वाद मागण्यासाठी खरं म्हणलं तर मी आलो.
आज गेली एक वर्ष जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्या सगळ्यांची सेवा करतोय. असंख्य महत्त्वाचे प्रश्न आपण सोडवत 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 जवळ आलेलो आहे. महत्त्वाचं म्हणजे आपण इकडचा जो कॅनलचा जो प्रश्न आहे फोंड्याच्या इकडचा, ज्याच्यामुळे पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये सुटणार आहे, तो कॅनलचा प्रश्न सोडवायचा असेल तर तुम्हाला माझ्या विचाराचाच लोकप्रतिनिधी इथे तुम्हाला द्यायला लागेल. ज्याला मी मंत्रालयामध्ये घेऊन जाईल, मंत्रालयामध्ये जे काही पत्रव्यवहार लागतील, जिल्हा परिषद आणि पंचायती समितीमध्ये जे काही ठराव लागतील ते मला आमच्या ह्या दोन्ही लोकप्रतिनिधींकडून मिळतील. त्याप्रमाणे मी येणाऱ्या काही महिन्यातच तुमचा हा कॅनलचा प्रश्न सोडू शकेन, ही शक्ती तुम्हाला माझ्या मागे उभी मिळेल. आणि तुम्हाला माझ्या कामाची पद्धत माहिती आहे. आम्ही राणे साहेबांच्या तालमीत तयार झालेले कार्यकर्ते आहोत. राणे साहेब नेहमी म्हणतात दिलेला शब्द पूर्ण करायचा, आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये माझ्या कारकिर्दीमध्ये पालकमंत्री असताना आपल्याला हा पा कॅनलचा प्रश्न पूर्ण करायचा आहे आणि म्हणून हा आशीर्वाद मिळणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. आता बघा, पंतप्रधान, मुख्यमंत्री, पालकमंत्री आणि सरपंच सगळे एकाच विचाराचे आहेत. काम बघा किती सोपं होत आहे. तसाच इथे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद पण आमच्या विचाराचे आले तर माझं काम अजून गतिमान पद्धतीने पूर्ण होईल. मला मामांना फक्त पत्र विचारायचं आहे, पवनला सांगितलं रे बाबा तुला निधी पाहिजे ना, पत्र घेऊन ये. पालकमंत्री म्हणून ते कधीही माझ्यापर्यंत पोहोचू शकतात, माझ्याशी चर्चा करू शकतात. मामा तर आमच्या घरचेच आहेत, त्यांनी कुठलं पत्र दिलं आणि त्यांचं काय ते मला पत्र देत नाही, डायरेक्ट आईंकडे पत्र देतात. आणि म्हणून आमची अडचण आहे, रात्रीच्या जेवणाची अडचण होऊन जाईल, आहे की नाही. आणि म्हणून जे काय आज मामांना हळदिवेंना तुम्ही उद्या निवडून दिलं, आमच्या पवनला निवडून, पवन भालेकरांना निवडून दिलं तर तुम्हाला कसलीही चिंता राहणार नाही. किंतु परंतु बिलकुल बघू नका. थेट आमच्या किचन कॅबिनेटचे दोन उमेदवार तुम्हाला दिलेले आहे, म्हणजे तुम्हाला फक्त आशीर्वाद द्यायचा आहे. इथे थोडा संभ्रमाचं वातावरण आहे, मला माहिती आहे. आमच्यातले कोणाला ज्यांना आम्ही मदत करू शकलो नाही, मला खंत वाटते, मला बिलकुल त्याच्याबद्दल राग नाही, द्वेष नाही, काय नाही. राजन चिके साहेब हे आमचे आजही आहेत, माझा हक्काचा सहकारी म्हणून भारतीय जनता पक्षाचा आत्तापर्यंत मी त्यांच्याबरोबर प्रवेश प्रवास करत आलेलो. माझ्या पहिल्या निवडणुकीपासून ते आत्तापर्यंत राजन चिके नेहमी माझ्याबरोबर राहिलेले आहे. पण आज युतीची चर्चामध्ये, युतीच्या ह्या पूर्ण या प्र-, प्रयत्नामध्ये काही आमच्या सहकाऱ्यांना आम्ही नाही, नाही देऊ शकतो. पण मी तुम्हाला सगळ्यांना, मग शेवटी मला माहिती आहे आपण सगळेजण एक दुसऱ्यावर काम करणारे लोक आहोत. निवडणूक नऊ तारखेला संपेल आणि मग फोंडा गाव म्हणून, फोंडा म्हणून आपल्याला एकत्र यायचंच आहे. आणि म्हणून त्यांना काय आम्ही माझा शत्रू मानत नाही. मी त्यांना तेव्हाही सांगितलं आणि आज तुमच्या समोर पण त्यांना शब्द देतो की येणाऱ्या नऊ तारखेला मामा हळदिवेंना निवडून दिल्यानंतर आमच्या राजन चिकेंना पण स्वीकृत सदस्य बनवून जिल्हा परिषदला पाठवण्याची जबाबदारी ही माझी असेल, हा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो.
म्हणून त्यांचे काही विश्वासाचे लोक आले असतील तर हा व्हिडिओ त्यांना द्या. मला माहिती आहे काय आलेत, काही चेहरे मला माहिती आहेत, मला माहिती आहे फोन पण ऑन असेल म्हणून हे ऐकत असतील. म्हणून राजन चिके साहेब चिंता करू नका, तुम्हाला जिल्हा परिषद पाठवण्याची जबाबदारी ह्या तुमच्या लहान भावाची आहे, हा शब्द तुम्हाला मी ह्या निमित्ताने देणार. म्हणून बिलकुल तुम्ही चिके साहेबांबद्दल चिंता करू नका, आपलेच आहेत. ठीक आहे, त्यांना वाटलं की एवढ्या वर्षापासून फोंड्यासाठी काम करतात, नाही नाव देऊ शकलो, पण जिल्हा परिषद नक्की सभागृहामध्ये पाठवणार एवढा विश्वास तुम्हाला देतो. म्हणून उगाच इकडे तिकडे मतदान करून आपली महायुती आपल्याला कुठेही नाजूक करायची नाहीये, कमकुवत करायची नाही, आपल्याला तिसऱ्या उमेदवाराला फायदा मिळवून द्यायचा नाहीये. नाहीतर दोघांच्या भांडणामध्ये असा जोकर निवडून चुकून आला ना तर आपल्याला पाच वर्ष एक दुसऱ्याला बघू पण शकणार नाही. त्यामुळे त्याला जोकर म्हणून त्या विदूषकाचा पण अपमान होईल असा प्रॉब्लेम आहे. म्हणजे तो दिवसात शुद्धी किती काळ असतो हा फार मोठा प्रश्न आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, नऊ तारीख होऊन दे, दोन तीन महिने पण तो बाहेर राहणार नाही. तडीपारची पूर्ण केस तयार आहे, सगळ्या पद्धतीचे गंभीर गुन्हे आहेत आणि अशा लोकांना जिल्हा परिषद लढवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष देतात. म्हणून ही शोकांतिका आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, फार फार बारकाईने विचारपूर्वक तुम्हाला येणाऱ्या सात तारखेला मतदान करायचं. कुठेही इकडे तिकडे न बघता चिके साहेब तुमच्याकडे येतील, दरवाजापर्यंत येतील, तुम्हाला मतदान मागतील, बोला तुम्ही काही चिंता करू नका, अहो नितेश राणेंनी शब्द दिलाय, तुम्हाला स्वीकृत करून तुम्हाला जिल्हा परिषदेत पाठवत आहेत, चला तुम्ही पण धनुष्यबाणचा प्रचार करायला आमच्या बरोबर या, असं म्हणून त्यांना घेऊन परत प्रचाराला निघा. म्हणून ही निवडणूक तशी एकतर्फी आहे. सांगतो, कित्येक तर कित्येक तर पंचायत समित्या आमच्या ऑलरेडी तिथे सभापती बसलाय. आता देवगडमध्ये आठ टोटल आठ जे काही मेजॉरिटीला लागतात, आमचे सहा ऑलरेडी तिथे बिनविरोध गेलेले आहेत, फक्त दोनची गरज आहे आणि आमचा सभापती बसतोय. सगळी एकतर्फी निवडणूक सुरू आहे. तुम्हाला सांगतो, आता विरोधकांचे उमेदवार बघितल्यानंतर तुम्हाला कळत असेल की त्या लोकांना का बिचाऱ्यांना उमेदवार पण भेटत नाही. आणि आज पालकमंत्री म्हणून मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, तुम्हाला निधीची बिलकुल चिंता करायची गरज नाही, मंत्रालयाबाबतीमध्ये कुठल्याही विषयाची चिंता करायची गरज नाही. आपल्याला प्रत्येक विषय सोडवण्याची ताकद आणि क्षमता आमच्यामध्ये आहे. आज साहेब मोठे साहेब खासदार आहेत, निलेश साहेब आमदार आहेत, सावंतवाडीचे आमदार आमचे आहेत, आमचे फाटक साहेब आता काही महिन्यांनी परत आमदार होणार आहेत, मी परत मंत्री आहे. काय पाहिजे? एवढी सगळीची सगळी ताकद एका एका बाजूला असेल तर इकडे तिकडे बघायची काय गरजच नाही. सगळी निधी आम्ही देणार, ताकद आम्ही देणार, मंत्रालयामध्ये आम्ही बसतो, मग समोर मतदान टाकून उपयोगच नाही. म्हणून मी असो, कुठे मनोजचा आमचे मनोजराव राणेचं नाव सांगतील, बाकी काहीतरी दुसरं सांगतील, काही विश्वास ठेवू नका.
जसं आंग्रेंनी सांगितलं ना, आमच्या राणेंचं एकदम स्पष्ट असतं. राणेसाहेब नेहमी म्हणतात, राणे ज्या पक्षात असतात तिथे शंभर टक्के त्या पक्षाला न्याय देतात, त्याला राणे कुटुंब म्हणतात. आणि आम्ही एकदा जेव्हा जबाबदारी स्वीकारली आहे, मी निलेश साहेबांना शब्द दिला आहे की तुमच्या धनुष्यबाणचा प्रत्येक उमेदवार मी निवडून आणून, हा शब्द देऊन मी त्यांना तिथे दिलेला आहे. तसा त्याच्यातला एक मी बिनविरोध केलाय आणि एकाला आता मामाला निवडून आणणार, एवढं तर सोपं आहे. म्हणून ह्या सगळे जे काय आमची जेवढी गावं ह्या मतदारसंघात आहे, बघा आमचे कानडे साहेब पण आहेत, सगळे प्रत्येक जण त्या त्या गावाचा प्रतिनिधी, आम्ही सगळेजण राणे साहेबांबरोबर एक ताकदीने उभे आहोत. या वर्षी राणे साहेबांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. आम्हाला परत एकदा ही जिल्हा परिषद त्यांना फोर्टी फाय प्लस आणून त्यांना यावेळी गिफ्ट द्यायचं आहे. ते सत्तावीस वर्ष जी जिल्हा परिषद तुमच्याकडे होती, पंच्याहत्तर वाढदिवसाच्या निमित्ताने परत एकदा राणे साहेबांना आम्हाला ही जिल्हा परिषद त्यांना आणून त्यांना आम्हाला गिफ्ट द्यायचं आहे. यासाठी तुम्ही सगळ्यांचा आशीर्वाद अत्यंत महत्त्वाचा आहे. मी आपल्याला विश्वास देतो, तुम्ही दोन तीन टर्म मला आमदार म्हणून निवडून दिलेला आहे, तुम्हाला माझ्या कामाची पद्धत माहिती आहे. मी कधीच कोणाला खाली हात पाठवत नाही. आलेलं निवेदन मी नेहमी त्याला न्याय देतो. इथे असो, विधानसभा असो की मंत्रालयात असो, प्रत्येक निवेदनाला न्याय देणाऱ्यापैकी मी तुमचा सेवक आहे. तुम्ही फक्त येणाऱ्या सात तारखेला आमचे मामा हळदिवेंना धनुष्यबाण आणि आमच्या पवन भालेकरला कमळ चिन्हाच्या समोर मतदान करून तुम्ही फक्त आशीर्वाद द्या आणि परत एकदा पाच वर्ष राणेसाहेबांच्या नेतृत्वात, आमच्या देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात, आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात परत एकदा आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्या, एवढीच विनंती आजच्या निमित्ताने करणार आहे आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.